नमस्कार, आपण पाहत आहात streeshaktinews. मी रसिका. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीच्या आवारात 75वा प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रशासक शेखर सिंह यांनी केले ध्वजावंदन. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीच्या आवारात प्रशासक शेखर सिंह यांच्या हस्ते 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदन करण्यात आले आहे. पालिकेच्या अधिकारी आणि कर्मचारी वर्गानं यावेळी फेटे घालत या 75व्या प्रजासत्ताक दिनात सहभागी झाले.
गुलाब पुष्प देऊन फेटा बांधून त्यांचा सन्मान करीत आहोत. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या या आपल्या स्वच्छतेच्या दूतांसाठी, ज्यांचा सहभाग या महानगरपालिका. काही आया कर्मचारी देखील आपल्या उपस्थित आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचप्रमाणे वैद्यकीय सारख्या सुविधा महानगरपालिकेला देऊन कोरोना.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
वर्ष आपण साजरा करणार आहोत आणि आपल्याला सर्वांच्यासाठी खरं अर्थाने एक प्रकारे अभिमानाची गोष्ट आहे की आपण या कालामध्ये राहून 75वं वर्ष आपला साजरा करण्याच्या संपूर्ण या कालामध्ये आपण उपस्थित आहोत. आणि मी पण आपला या पिंपरी चिंचवड नगरीमध्ये, शहरामध्ये कमिशनर म्हणून, प्रशासक म्हणून आज रोजी उपस्थित आहे. आजच्या संपूर्ण या उत्सवाच्या संदर्भातला पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. कारकिर्दीमध्ये महानगरपालिकेचे अनेक सन्मान, अनेक पुरस्कार प्राप्त झाले, त्याबद्दल आपण टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करूया. त्याचबरोबर त्यांना साथ देणारे सन्माननीय अतिरिक्त आयुक्त प्रदीपजी जांभळे पाटील साहेब, विजयकुमार खोराडे साहेब आणि आदरणीय जगताप साहेब यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे. महानगरपालिकेच्या वतीने कोरोना महामारीच्या काळातील पिंपरी चिंचवड शहराचे वास्तव दर्शन एक असा व्यक्त अण्णासाहेब गोधडे आणि ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र वडके यांनी केलेले. मी सन्माननीय अण्णासाहेबांना विनंती करतो की सन्माननीय आयुक्त साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय आमदार मॅडम यांना हे पुस्तक देऊन त्यांना या ठिकाणी आपल्या उद्घाटनाचा सोहळा द्विगुणित करावा. नुकतंच सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हस्ते या पुस्तकाचं उद्घाटन झालेलं आहे. सन्माननीय आमदार उमाताई खापरे यांना या ठिकाणी पुस्तक देऊन सन्मानित करण्यात येईल. माजी नगरसेवक गोविंदजी पानसरे हे देखील उपस्थित, त्यांचे मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी हा.